अध्यक्षस्थानाच्या सूचनेवरून आता आम्ही जाहीर या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान पूजनीय गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज आपल्या सर्वांना शुभाशीर्वाद देतील. आदरणीय विश्वनाथ गिरीजी महाराजांचं या ठिकाणी संतपूजन संपन्न झालेलं आहे.
ओम नमोजी ज्ञानेश्वरा, सच्चिदानंदा करुणा करा, भक्तवत्सला दिनोद्धारा, जगत व्यापका जगद्गुरु. आज भगवान मोहिनीराजांच्या पवित्र भूमीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या या तपोभूमीत, पवित्र भूमीत आपण ज्या कार्याकरता एकत्रित जमलेले आहोत ते म्हणजे हस्तलिखित ज्ञानेश्वरीचं प्रकाशन आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांनी चौथी आवृत्ती जी ज्ञानेश्वरीची छापलेली आहे त्याचंही प्रकाशन. हा प्रकाशन सोहळा, त्याचबरोबर मंदिराचा सर्व आता जीर्णोद्धाराचा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण झालेला आहे. बाबांच्या ज्या वस्तू होत्या गुरु वैकुंठवासी सद्गुरू बन्सीबाबांच्या, त्या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन, कार्यालयाचं उद्घाटन, ज्ञानेश्वर उद्यान गार्डनचं ते उद्घाटन, हे सगळे आपण उद्घाटनं आता पार पाडलेले आहेत. सर्व रंग रिपेरी आणि अतिशय मोहक सर्व काम झालेलं आहे. प्रसन्न वाटते, समाधान वाटते. या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण वारीच्याच दिवशी एकत्र जमलेल्या, आज एकादशी आहे. आपल्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संत महंत आणि सर्व देशभक्त, सर्व माता भगिनी, विशेषतः परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य श्री मीराबाई महाराज, त्याचप्रमाणे महंत पूजनीय आदरणीय श्री उद्धवजी महाराज, त्याचप्रमाणे आदरणीय श्री देवदासजी महाराज आणि सर्व संत महंत, आपल्या या देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ आणि उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, सन्माननीय माजी आमदार श्री नरेंद्र पाटील घुले साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि आपल्या देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय अभंग साहेब. आता अभंग साहेबाचं आम्ही नेहमी बोलत असतो, जिथं कमी तिथं आम्ही, ते चालू असते काम त्यांचं. <laughs> ते सगळं चालू, प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. आणि सर्व पत्रकार बांधव, सर्व जाती धर्मातील मान्यवर, आज आमच्या तर चाचा इथं दिसून आले, सगळे आहेत. हे जात धर्म पंथ नाव हे आपण नंतर डोक्यावर घेतलेलं आहे.
पण पहिल्यांदा आम्ही ईश्वराचे आहोत आणि ईश्वराने आम्हाला जिथं कुठेतरी पाठवलं असेल तिथले आम्हाला नोकरी पार पाडायची आहे. आता सगळे अधिकारी मंडळी कोर्ट साहेब इथं बसलेले आहेत, नेवासाला येत आहेत, त्यांनी हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली. 2 वर्षे 3 वर्षे बदली झाली की जावं लागतं. तसं आपल्याला ईश्वराने जिथं जिथं कुठं पाठवलं असेल, ज्या जातीत, ज्या धर्मात, ज्या पक्षात, ते काम आपल्याला योग्य रीतीने पार पाडायचं आहे. सर्व पक्षातील नेते मंडळी आहेत, जाती धर्मातील बांधव आहेत, माता भगिनी आहेत. आणि आता उद्धवजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सन्मानाने संभाजीराव आडनाव फार चांगलं आहे त्यांचं, आडनाव दहा तोंडे आहेत, म्हणजे ते सगळ्या बाजूने सगळ्यांचं काम करत राहतात. सगळ्या सगळी अशी अवस्था आहे. हा, शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवरायांची गुणगौरव आपण गाता गाताच लीन होत राहू, एवढं पेक्षा अधिक काय बोलायचं. छत्रपती शिवरायांनी आम्हाला डीजे लावून गोंधळ करायचं नाही सांगितलं, आम्हाला आमची अंतःकरणाची उंची वाढवायचं सांगितलं. आम्ही आता इथं बोलणं आपलेच माणसात म्हणून बोलतो. फार डीजे लावून गोंधळ गडबड गोंधळ करून इतरांचे कान बधीर करून आपल्या पूर्वजांच्या सर्व चरित्रावर आपण झाकण टाकून राहिलो. आम्हाला सगळे कान उघड करायचे सर्वांचे, इतर आवाज कमी करायचे आहेत आणि अंतरातला आवाज वाढवायचा आहे. छत्रपती शिवरायांचं हे सगळं मोठं कार्य आता बाबांनी महाराजांनी सांगितलेलं आहे. बाईंनी आपल्या गुरु महाराजांचा आशीर्वाद घेऊन वैकुंठवासी सद्गुरू उमरेकर बाबा रघुनाथ बाबांचा आशीर्वाद घेऊन ज्ञानोबारायांच्या चरणी सदैव राहून आपलं तिथं सर्व सेवेचं व्रत पत्करलेलं आहे आणि आपल्या परिसराचं भूषण आहे. नागेबाबा देवस्थान असेल, इतर परिसरामध्ये असेल, सर्व या मार्गाला लावण्याचं काम आपलं गुरुवारी बाईंनी केलेलं आहे. उद्धवजी महाराज आहेत, देवदास महाराज आहेत. आता देवदास महाराज सर्व संस्कृतचे त्यांचे सगळं अध्ययन झालेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम आहे. आणि पूजनीय स्वामीजी महाराज भारतानंद स्वामीजी महाराजांची सेवा करून त्यांच्याकडून हे प्राप्त करून घेतलेलं आहे. इतर सर्व आमचे संत आहेत, सर्वांचे नाव घेता येणार नाहीत. सर्व संत महंत परिसरातील या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे आज जे आमचे सर्व युवा मंडळ संत जे दिसतात ना, हे वैकुंठवासी गुरुवर्य बाबांची सगळी देण आहे. बाबा जरी कधी कधी बाबांचा हात एकच होता, पण थाप दोन प्रकारची होती.
एक धबाका मारायची आणि एक तोंडावून फिरवायची. म्हणजे परमार्थ करणाऱ्याचं बाबा कौतुकही करत होते आणि जर बोलायचं ठरलं तर जवळचं कोणी असलं तरी हायगाई करत नव्हते. मग असे आम्ही आलो तर गणपत मिस्त्री आता गेले वाटतं, ते आम्हाला दिसले तिथं कुठे त्यावेळेस कुठे काय काम असले की म्हणजे गणपत अमुक कर, गणपत तमुक कर. सगळी जुने मंडळी निघून गेलेली आहेत आणि सर्व त्यांनी इथले जे दगड आहे, प्रत्येक लहान मोठा दगड आजही आपण कान लावला तर बाबांचा आम्हाला स्पर्श झालेला असं तो सांगेल. हे बाबांनी किती कष्टातून उभं केलं, जावे त्याचे वंशा तेव्हाकडे. बाबांच्या आपण त्या वस्तू संग्रहालयामध्ये फोटो पाहिला, कुठी पाहिली आपण, दगडाच्या भिंती आहेत आणि वर पासरट आहे. तिथे राहून आपली साधना केली, स्वतःची शेती विकून मंदिराला सुपूर्त केली आणि नंतर मग आधी केले मग सांगितले. सर्व लोकांनी मदत केली. त्यावेळचे नेते मंडळी असतील, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण, पद्मश्री विठ्ठलरावजी विखे पाटील आदी आदी करून सर्व नेत्यांच्या सहकार्यांनी, भक्तांच्या सहकार्याने. त्याच्यानंतर स्वर्गीय घुले पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय यशवंतरावजी गडाख साहेब या सर्वांच्या सहकार्याने, इतर पक्षातल्याही सर्वांच्या सहकार्याने आपली ही सगळी ज्ञानज्योत या ठिकाणी तेवत राहिली. आणि हे सगळे आज अभंग साहेब असतील, इतर सर्व विश्वस्त मंडळ, आम्ही सर्व संतांच्या वतीने आणि उपस्थितांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही तुमचे बंगले सजवले, पण आता मंदिर तुम्ही सजवलं, मला माऊली सजवल्याशिवाय राहणार नाही. ते खूप खूप चांगलं केलं. असं आहे, एक नूर आदमी 10 नूर कपडा असं म्हणतो ना, तसा परिसर हा सगळा सुशोभनी करण्याकरता आखीव रेखीव रंगकाम व्यवस्था, तिथले स्वच्छता हे सगळं लागते. आणि याच्याबरोबरच पावित्र्यही लागत असते. पावित्र्य असेल तर ते सर्व आपल्याला खेचून घेतलं जाते. म्हणजे सर्व आपण सर्व मंडळीने तयार केलेला इथं अनेक अनुष्ठानं झालेत या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे. मग अशी पठारे पाटलाने सांगितलेलं आहे, मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी झालेले आहेत. आणि इथं ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथ इथं तयार झालेलं आहे. आपलं हे भाग्य आहे, हे भाग्य कोणालाही प्राप्त होणार नाही. आपल्या पूर्वजांचं भाग्य आहे, आपलं भाग्य आहे, सर्वांचं भाग्य आहे. सर्वांनी खूप चांगल्या प्रकारचं हे काम केलेलं आहे आणि खूप खूप आनंद व्यक्त केलेला आहे. आज हा सर्व आनंद आपण पाहून आलो. हस्तलिखित ज्ञानेश्वरी आहे. लिखित म्हणजे त्याचं डबल तिबल चिंतन होते लिहिल्यानंतर, आणि ज्यातला अंतर्भाव कळला जाते. संतांचं वाङ्मय हे बुद्धीने कळत नाही, हे सेवेने श्रद्धेने कळत असतं. इतर वाङ्मय हे बुद्धीने अर्थ लावता येते, पण संत वाङ्मयाचा श्रद्धेने आणि सेवेने अर्थ लावा लागते. गुरुमुखातून जे ऐकला जाते त्यावेळेस त्याचा खरा अर्थ आपल्याला कळते. बाबा इथं रोज पाठ घेत होते तेव्हा ही हस्तलिखित ज्ञानेश्वरी ज्यांनी ज्यांनी केली मगाशी आपण ऐकलं, लहान मुलीपासून तर 80-90 वर्षाच्या वयस्कर माणसापर्यंत महिलांनी पुरुषांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. नेते मंडळींनी लिहिली. अभंग साहेब ज्ञानेश्वरी लिहित होते, आम्ही एक वेळ गेलो त्यांना म्हटलं एवढ्या व्यापातून तुम्ही कसे काय लिहिता? म्हटले लिहितो तसंच. मग ते सगळं लिहिलं गेलं. आता कोर्ट साहेब ज्ञानेश्वरी लिहून राहिले. लिहिल्यामध्ये 3-4 पट आपोआप तयारी होत असते. ली म्हणजे लिंता, खान म्हणजे अध्यात्मशक्तीची खान. लिंतींनी ज्ञानेश्वरी लिहिली की अध्यात्माची खान प्राप्त होते. म्हणून हे लिखाण आपल्याला हाताने करायचं आहे, नाहीतर मग ते कसं यावेळेला आता मशीनमध्ये जरी काढलं तरी होऊ शकते. तर हे सगळे याच्यामुळे लिहायचं कारण एकच आहे. आता पहिले हस्तलिखित होतं, आता प्रिंट झाल्यात, पुन्हा आपल्याला हस्तलिखितची काय गरज आहे? पण चिंतना करता ज्ञानेश्वरीचा अर्थ असा अगाध आहे. तुम्ही किती वेळ ज्ञानेश्वरी ओवी वाचा आणि किती त्याच्यावर व्याख्यान करा, ज्यावेळेस तुम्ही व्याख्यान त्या ओवीवर करणार त्याचा नवीन अर्थ ज्ञानोबाराय तुम्हाला देत राहतात. ही ज्ञानोबारायांची संतांची ही खोली आहे चिंतनाची. म्हणून असा पवित्र ग्रंथ आपल्याला या स्थळावर प्राप्त झालेला आहे. भगवान मोहिनी राजांची कृपा. म्हणून सर्व जाती धर्मातील बांधव, सर्व पक्षातील कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, सर्वांचं आजच्या या दिवशी आम्ही सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. विशेषतः विश्वस्त मंडळांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि आता तुम्ही सगळं रंग रिपेरी केली, मग अशी बोललो आम्ही अभंग साहेबांना, पण बाहेरून तसंच राहिलं सगळं. मग बाहेरचे काम आता होऊन जाईन, सगळं होते. तुम्ही करत राहा, करणारे आणि देणारे माणसं माऊली पाठवत राहतात. आता बघा पठारे साहेबांनी नुसतं इच्छा व्यक्त केली, घुले पाटलाला टाकलं जाड्यामध्ये. <laughs> जाड्यात टाकलं नाही, त्यांचा हक्क आहे, तसं आमचा हक्क नाही का त्यांच्यावर? मग आमचा सुद्धा हक्कच आहे. मग त्यांनी सुद्धा आणि चांगलं काम आपण सांगितलं पाहिजे. तुम्ही कायद्याचे विरोधी तर नको ते सांगायला लागले तर ते तरी कसं करतील, करू शकणार नाही. कारखान्याला आपलं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बांधायचं होतं आणि बरंचसं काहीतरी त्याच्यावर ठरलं. संगमनेरचे कोण कारागिराने असं करायचं. मग एकदा घुले पाटील साहेब इथं नेवासाला आले, बाबाशी चर्चा झाली आणि आपल्याला त्यावेळेस काम चालू होतं आत गाभाऱ्यात मार्बलचं. मग ते झाले, ते म्हणले म्हणजे घुले पाटलांना ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बांधायचं. एवढं आता त्या बाकीचं सांगण्याचं कारण नाही. 60-70 हजारामध्ये एवढं मंदिर तयार झालं, मूर्तीची ऑर्डर देऊन मूर्ती आली. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या नावाने जो कारखाना तयार झाला, मग असे सांगितलं साहेबांनी.
पहिल्या मशिनरीची इथं नेवाशात पूजा केली आणि नंतर मग तिथं ज्ञानेश्वर कारखाना तयार झाला. हे सगळं आपल्याला मंदिराची गरज आहे, कारखान्याची गरज आहे, अभक्ताची गरज आहे आणि भक्ताची गरज आहे. भक्ताची लेवल कायम राहण्याकरता अभक्ताचं आयुष्य मागून ठेवलं पाहिजे आपण, नाहीतर आता चांगलं काम करण्याकरता विरोधकाची गरज आहे. पण विरोधकांनी असं का ध्यानात घेतलं पाहिजे, केवळ विरोधाकरता विरोध करायचा नाही तर तत्वाकरता विरोध करायचा आहे, देशाच्या हिताकरता, देवस्थानच्या हिताकरता, समाजाच्या भलाकरता आपल्याला हे करायचं आहे. आणि हे करत राहिलं म्हणजे त्याच्यात आनंद प्राप्त होत राहते. कधी कधी चांगलं काम जरी करायला लागलं, चांगल्या माणसाच्या हातून चांगलं काम करताना चांगल्याच चुका होण्याची भीती असते आणि ते होऊ नये म्हणून विरोधक जागृत लागत असतो. आणि विरोधकांनी फक्त चांगल्या कामातल्याच तेवढा सगळे जर त्याचा विचार केला तर अधिकस्य अधिकम फलम. म्हणून हे चांगल्या प्रकारचं काम आपण पार पाडलेलं आहे. खूप खूप समाधान. जिथं सुरुवातीला वैकुंठवासी मामासाहेब इथं आलेत आणि याचं उद्घाटन केलं आणि आज आपल्याला भाग्य प्राप्त झालं की हस्तलिखित ज्ञानेश्वरीच्या निमित्ताने हे सर्व काम आपण पार पाडलेलं आहे. आणि खाली या तळघरामध्ये ध्यान मंदिरसुद्धा तयार केलेलं आहे. हे सगळं त्या ध्यान मंदिराचे उद्घाटन, आपल्याला ध्यानही करायचं आहे, अभिषेकही करायचा आहे, पारायणही करायचं आहे. पण पारायण करणं, अभिषेक करणं, ध्यानधारणा करणं एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. आम्हाला जे ज्ञानोबाराय मंदिरात आहेत त्याच ज्ञानोबारायाच्या नावाने एखादा कोणी भुकेने जर व्याकुळ झालेला असेल, तहानेने कुठेतरी व्याकुळ झालेला असेल तर त्याचे आपल्याला तहान भागवायची आहे, भूक भागवायची आहे, संकटात वर राहायचं आहे, तर हाच खरा माऊलीला अभिषेक होईल. पण हे सगळं काम करण्याकरता हे यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता विश्वास मामा या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहेत. चांगल्या प्रकारचा आपण उपक्रम राबवला. आता गाथेची जबाबदारी आमचे उद्धवजी महाराजांवर दिलेली आहे. त्यांनी आपल्या गुरु महाराजांचा आशीर्वाद घेऊन वैकुंठ अशी पूजनीय परमपूजनीय गुरुवर्य नारायणगिरी बाबांचा कृपा आशीर्वाद घेऊन त्याचप्रमाणे बाबांचा एकनाथ स्वामींचा एक कृपा आशीर्वाद घेऊन हे काम ते करून राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून गाथ्याचे लिखाण आपल्याला करायचं आहे. हे सगळं करत असताना आपण फक्त एकच आहे. आता जाता जाता एकच सांगावंसं वाटते, एकदा संभाजीनगरला कार्यक्रम होता, 4-5 महिने झाले असतील. ज्यांनी रामाचे पार्ट केलं रामायणामध्ये, काय नाव त्यांचं, आता त्यांच्या हस्ते काही कार्यक्रम होता आणि आम्ही तिथं होतो. तर त्यावेळेस त्यांनी ते सांगितलं की ज्यावेळेस रामाचं पार्ट घेऊन काम केलं, इतर सगळं काम बंद करून टाकलं. काय रामाची लीला आहे, खूप खूप मस्त आहे. आता तुम्ही हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या अगोदर जे असेल ते गंगेत घोडे नाले. <laughs> अपेपान अभक्ष्य भक्षण आता तिकडे तुम्हाला वळता येणार नाही आणि तुम्ही वळणारच नाही, कारण आता ज्ञानेश्वरी लिखाणानेच तुमची वृत्ती अशी करून टाकली की पुन्हा पुन्हा बदलण्याचं कारण नाही. तर खूप खूप तुमच्यात बदल झाला, तुमच्या कुटुंबामध्ये बदल झालेला आहे. हे सगळं ज्ञानेश्वरी लिखाणातून घडलेलं आहे. आणि अधिकही आणखी जे जे काही कार्यक्रम आपल्याला माऊली संदेश देतील, गुरुवरे बाबा वंशी बाबा संदेश देतील, त्याप्रमाणे विश्वस्तांना काम करायचं आहे. आता खरं म्हणजे विश्वस्त हे सेवक असतात आणि आता महाराज आहेत, आम्ही आमच्या नावापुढे महंत अमुक तमुक लावतात, काही महंत नाही, काही आम्ही सेवक आहोत. महंत आता एक आदराची भावना ठीक आहे की आपल्याला समाजाचं काम करण्याकरता मालक म्हणून करता येत नाही, सेवक म्हणून जर करायला लागले तर काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून महाराज असतील, आम्ही असोल, मीराबाई महाराज असतील, हे सर्व अध्यात्माचे आणि ज्ञानोबा तुकोबारांचे आम्ही सेवक आहोत. आणि सेवक म्हणून हे सगळी सामाजिक दायित्व हे पार पाडायचं आहे. आज या निमित्ताने सर्व उपस्थित संतांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो, मानाचा मुजरा करतो. नेते मंडळी आणि सर्व बांधवांना, भगिनींना, माता भगिनींना आम्ही प्रेमाचा नमस्कार करून शब्दास विराम देतो.
धन्यवाद.